आपण पाहताय JB टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
उमेदवार सोनाली सोनवणे यांना माघारी घेऊ न देण्याचं प्रकरण, निवडणूक आयोगानं घेतली दखल. Dhule महानगरपालिकाच्या निवडणुकीदरम्यान माघारीच्या शेवटच्या दिवशी उमेदवाराला माघारी न घेऊ देण्याच्या प्रकरणाची निवडणूक आयोगानं दखल घेतली आहे. प्रभाग क्रमांक आठ ब च्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार सोनाली सोनवणे या उमेदवारी मागे घेण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी त्यांना शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख संजय वाल्हे तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी उमेदवारी मागे न घेण्यासाठी विनवण्या करत अडवले. या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. Dhule महापालिकेचे आयुक्त नितीन कापडणीस यांनी व्हायरल व्हिडिओ राज्य निवडणूक आयोगाला पाठवला असता या दरम्यान राज्य निवडणूक आयोगानं या प्रकरणाची दखल घेतली असून निवडणूक निर्णय अधिकारी तसेच पोलीस प्रशासनाचा अहवाल मागवला आहे. महापालिका प्रशासनानं निवडणूक निर्णय अधिकारी तसेच पोलीस प्रशासनाचा अहवाल राज्य निवडणूक आयोगाला पाठवला आहे. त्यामुळे या घटनेबाबत निवडणूक आयोग काय निर्देश देतं हे पाहावं लागणार आहे. Dhule महापालिका निवडणूक ही अधिक रंगतदार होणार असून त्याचप्रमाणे मोठी अटीतटीची लढत काही भागांमध्ये होण्याची चिन्ह सध्या नागरिकांच्या माध्यमातून वर्तवली जाते. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
Dhule महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या कार्यक्रमादरम्यान काल उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस होता. काल उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची शेवटची वेळ असताना एक व्हिडिओ क्लिप काही पक्षांचे प्रतिनिधी यांच्या मार्फत शेअर करण्यात आली होती आणि त्या व्हिडिओ क्लिपमध्ये असं दिसत होतं की एक उमेदवार माघारी अर्ज माघारी घेण्यासाठी जात असतानाच काही व्यक्तींनी त्यांना विनवणी केली आणि त्या विनवणी दरम्यानच माघारीची वेळ संपून गेली आणि त्यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचता आलं नाही. ही व्हिडिओ क्लिप महानगरपालिकेपर्यंत पोहोचल्यानंतर आम्ही तात्काळ मान्य राज्य निवडणूक आयोगाकडे ती व्हिडिओ क्लिप पुढील मार्गदर्शनासाठी पाठवली होती. यानंतर मान्य राज्य निवडणूक आयोगाने संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी आणि पोलीस विभागाचे अभिप्राय घेऊन महानगरपालिकेचा अभिप्राय मागणी केलेला होता. या अनुषंगाने पोलीस विभागाचा अभिप्राय प्राप्त झाला. तसेच संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सुद्धा या घटनेच्या अनुषंगाने आपला अभिप्राय दिला आणि कालच या दोघांच्या अभिप्रायासह महानगरपालिकेचा अभिप्राय मान्य राज्य निवडणूक आयोगाला सादर करण्यात आलेला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.